नमस्कार. आपण इथं तुमची मी आभारी आहे. आलो तर मी सगळ्या लातूरच्या जनतेसाठी 24 तास अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही कधीही जा, तुम्ही ते भेटायला तयार आहे, तुमचे कामं करायला तयार आहे. म्हणजे जे जे डोळ्याचे डॉक्टर आहेत तर डोळ्याची व्यवस्था करतील किंवा तुमच्यासाठी जे इथं जिल्ह्यामध्ये आपल्याला काय काय योजना पाहिजेत ते दिल्लीमध्ये जाऊन ते आणण्याची व्यवस्था करणार आहेत. कारण आपला माणूस हक्काचा असला तरच वाटतो. साहेब म्हणायचे, आपल्या पंक्तीमध्ये वाढपा जरा ओळखीचा असला की थोडं जास्त टाकतो आपल्या ताटात. हा तसा माणूस आहे, आपला माणूस आहे, लातूरचा माणूस आहे, लातूरमध्ये राहणारा आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं कसं होतं की एखादा काय ते तर ते तेव्हाही म्हणायचे की लातूरसाठी मी कुठलीही योजना घेतली मुंबईमध्ये तर पहिला घास मी लातूरसाठी काढून ठेवतो. जे जे गोष्टी असतील त्या त्या गोष्टी मी पहिल्या लातूरला देतो आणि मग बाकीच्या राज्यात आपल्या जिल्ह्याचं वगैरे बघतो. कारण त्यांना लातूरची एवढी काळजी होती. ते असं तुम्ही का करता असं जर कोणी म्हणालं त्यांना तर ते म्हणजे मी तळ राखायला आहे, पाणी तर थोडं पिणारच ना, असंच कसं पाणी दुसऱ्याला देऊ. त्याचा मतलब असा आहे की आता हे दिलीपरावजी असतील, अमित असतील, धीरज असतील, हे त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जे साहेबांची स्वप्न अधुरी राहिलेली आहेत ते हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या पूर्ण करण्याला प्रयत्नाला तुमच्या लोकांची साथ पाहिजे. तुम्ही लोकांनी साथ दिली तरच हे ते करू शकता. कारण त्या मताने त्यांना दान देऊन त्यांना निवडून आलं पाहिजे, आपली काँग्रेसची लोक निवडून आणले पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की आपल्या काँग्रेसच्या पक्षाच्या काळगे यांना हाताच्या पंजावरचं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतांना निवडून द्यावं. आणि जे ताईंनी सांगितलं तुमचं की चिठ्ठी तुम्ही असं काही होणार नाही, आपण विश्वास ठेवूया. पण शंका, लोक काय बोलतात काय नाही, ही शंका त्यांनी दाखवली की बटन दाबल्यानंतर आवाज आल्यानंतर बाजूच्या ह्याच्यामध्ये पट्टीवर त्या काचेच्या ह्याच्यात लाईट लागते, तिथून चिठ्ठी येते, लाईट लागल्यावरही तिथं आपल्याला आपण कोणाला मतदान केलेलं दिसतंय, चिठ्ठीवर तर प्रिंटच होतंय, ते बघायचं आणि मग बाहेर यायचं. असं काही आपण विश्वास करूया, असं काही गोंधळ होणार नाही. आपण ज्या हाताला बटन दाबलंय त्याची चिठ्ठी आपल्या हातात येईल अशी आपण आशा करूया. आणि तुम्ही आता माझं जे आमचं भाषण ऐकलं, बाकीचे सगळे लोक काही आलेले नाही आहेत, तुमचे घरं वेगवेगळीकडे असतील, तुमच्या घराच्या.